एकदम युनिक साडी आहे, एकदम युनिक. हे फक्त Offer आहे, फ्री मेंटेनन्स Aariworkblouse आहे. गुढीपाडवाला Offer, प्रत्येक पीस वेगळं येईल ते. आणि कारी Paithani आता पॅकिंग मध्ये, इक्कत मध्ये कतान सिल्क आहे, मोरणी Paithani आहे गडवाल मध्ये.
बॉक्स पॅकिंग. 2690 रुपयाला. नमस्कार, आज आपण आलो आहोत Pune तील सिंहगड रोडवरती अभिरुची मॉलमध्ये असलेल्या Dwarkadasshamkumar या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. इथे तुम्हाला Wholesale मिळेल आणि Retail देखील मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील Semisilk पैठण्या आणि काठपदरांच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. गुढीपाडव्यानिमित्त यांच्याकडे साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे.
ये देखिए स्पेशल मैडम गुढीपाडवा के लिए जो है ना Paithani में अभी ये न्यू Paithani बहुत ट्रेंडिंग में चल रही है.
पाडवा के लिए.
इसमें कलर ऑप्शन डिझाईन्स भरपूर मिळेल आपल्याला. याच्यामध्ये डिझाईन ऑप्शन भरपूर मिळेल. याच्यामध्ये कलर ऑप्शन हे म्हणजे आरी वर्क मध्ये जे आपल्याला कुणाला म्हणजे आरी वर्कचा डिझायनर ब्लाऊज पाहिजे त्यांच्यासाठी हे एकदम नवीन Offer मध्ये. आणि याचा ब्लाऊज एकदम युनिक येत आहे. तुम्ही कुठे हा लग्नासाठी म्हणजे कुठे Aariworkblouse आहे, हँड वर्क म्हणजे वर्कचा ब्लाऊज येणार आहे.
आरी वर्क केलेला.
हे ओनली 2590 रुपयाला साडी आहे. हा, याच्यामध्ये तुम्हाला अजून ऑप्शन पण भेटेल, म्हणजे 2500 पासून म्हणजे 2200 2300 सगळे रेंज मिळेल.
2590 रुपयाला.
याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल आपल्याला बघायला. प्रत्येक पीस वेगळं येणार आहे. हा, हे लग्नासाठी पण घेऊ शकता. आता पुढे आहे ना लग्न सराई पण आहे ना, म्हणजे कोणाला द्यायला वगैरे. आणि ह्याच्यामध्ये हे बघा, ही पण युनिक आहे. ह्याचं डिझाईन वगैरे वेगळे आहे. Paithani मध्ये होतं हे बघा, हे गडवाल मध्ये हा आरीवर्कचा ब्लाऊज आलेला आहे.
गडवाल.
हे बघा कलर ऑप्शन पण मिळेल. हे फक्त 2690 रुपयाला गडवाल मध्ये.
2690 रुपयाला.
हा, याचा कलर ऑप्शन आहे बघा, कलर डिझाईन्स मिळेल याच्यामध्ये. आरीवर्क मध्ये म्हणजे आता साऊथ इंडियन पण आलेलं आहे. याच्यामध्ये प्रत्येक पीस वेगळा आहे, डिझाईन वगैरे कलर कॉम्बिनेशन म्हणजे कुणाला दिलं ना म्हणजे जेने वर्कचं ब्लाऊजची साडी हवे ती तरी हे एकदम युनिक साडी आहे. म्हणजे ही साडीला MRP rate हे बघा, MRP हे 3790 रुपये, आपल्याकडे फक्त 2690 ला.
2690 रुपये.
हा हा, मोरणी Paithani.
ओके. मोरणी Paithani.
ह्याचा ब्लाऊज बघा, बॉर्डरला पण डिझाईन आहे, टर्निंग बॉर्डर येणार याचे. हे बघा, आणि पल्लू पण रिच पल्लू येईल. ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये वर्क केलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये बीड्स वगैरे वर्क केलेलं आहे, बीड्स पण लावलेले आहे बघा, एकदम युनिक बीड्स, मीनाकारी, स्टोन्स.
हे सुंदर आहे.
एकदम युनिक. ही फक्त आपल्याला हे म्हणजे मार्केटमध्ये कमीत कमी 8,000 9,000 विकते.
हां,
ही साडी इथे फक्त आपल्या म्हणजे MRP आहे 4,990. ही आता Offer मध्ये 3650 रुपयाला पडेल.
3650ला.
हा, ओनली. याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल सगळं, लाईट शेड. ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला व्हेरायटी बघायची तरी आपल्या दुकानात विजिट करा. मग 7-8 कलर आहे बघा, प्रत्येक पीस वेगळा येणार आहे.
रेडमध्ये.
कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे बघा, 7-8 कलर ऑप्शन येणार आहे. ह्याच्या हा हा सरोजगी एकदम बारीक सरोजगी येणार आहे.
हे सोरस्की आहे ना ह्याच्यात? सोरस्की आहे ना?
हे बघा, आणि ह्याचा पण म्हणजे हे बघा पॅटर्न बघा तुम्ही, म्हणजे हे झणकारी पॅटर्न आता सध्या ना ट्रेंडिंग मध्ये आहे. बाकी कुठेच ब्रांच मध्ये नाही मिळणार, फक्त सिंहगड ब्रांच मध्ये मिळणार. याच्यामध्ये बघा कलर ऑप्शन पण मिळेल. याचा ब्लाऊज बघा एकदम सुंदर लटकन वगैरे लावलेले आहे आणि ह्याला फक्त कमरेला बेल्ट पण येणार आहे असे.
अच्छा, बेल्ट पण आहे याचा.
हा, याच्यामध्ये 5-6 कलर मिळेल. म्हणजे हे बघा, हे बॉक्स पॅकिंग मध्ये कुणाला नवरीला पण द्यायचं ना, म्हणजे लग्नाच्या वाढदिवसाला कसे कुणाला असे फॅन्सी कुठेच पाहिजे तरी हे युनिक पॅटर्न आहे, म्हणजे असे द्यायला पण युनिक दिसणार आहे.
बॉक्स पॅकिंगमध्ये येते.
आणि बॉक्स बघा पूर्ण बॉक्स पॅकिंग मध्ये येणार आहे. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल आपल्याला, 7-8 कलर येणार आहे.
याची काय रेंज आहे?
हे बघा, हे फक्त Offer आहे, हे Offer मध्ये म्हणून हे तुम्हाला हे म्हणजे लवकर संपून जाते. या साड्यामध्ये नंतर तुम्हाला कलर ऑप्शन पण नाही मिळणार. लवकर या दुकानात. 5000 साडी 3190 रुपयाला आहे. हा, 5000 साडी, कलर ऑप्शन पण मिळेल, प्रत्येकाला कलर ऑप्शन वेगळा येईल.
3190 रुपयाला.
आणि बुटी डिझाईन हे बघा, हे बघा एकदम युनिक आहे. याचा असं ब्लाऊज येईल कॉन्ट्रास्ट मध्ये. हे बघा, हे बघा साडी, हे म्हणजे ना हे बघा पॅटर्न बघा, एकदम युनिक पॅटर्न आहे. म्हणजे हे Paithani मध्ये आहे, याला वर्क वगैरे नाही येणार ब्लाऊजला.
हां,
बाकी साडी हेवी आहे, 5500ची साडी आहे. हे आता Offer मध्ये 2990 रुपयाला. हा, याचे काय जोडी Offer वगैरे नाही ठेवले, म्हणजे 5500 साडी आहे, म्हणजे आता Offer म्हणजे एक महिना ठेवलं ना म्हणून कस्टमरला फायदा केला.
2990 रुपयाला सिंगल. हां,
आपल्या ब्रँड मध्ये प्रत्येक वेळ वेगळं वेगळं Offer येते. हे 2990, 5500ची साडी फक्त.
2990.
हा, 2990ला. कलर ऑप्शन पण मिळेल बघा, 7-8 कलर ऑप्शन येणार आहे, प्रत्येक पीस वेगळं येईल ते. हे बघा पदर वगैरे भरलेले आहे. हे बघा, एवढं कलर याच्यामध्ये पॅटर्न आहे. हे बघा.
गडवाल.
हा, गडवाल मध्ये हे बघा, युनिक पॅटर्न आहे ताई. त्याचे कलर ऑप्शन, डिझाईन बघा. प्रत्येक साडीला आपण पाहतो बुटी, ओनली बुटी, आतमध्ये स्टार बुटी, हा डोलर बुटी.
त्याच्यामध्ये लाईन नाही,
ह्याला पण बघा, एकदम युनिक डिझाईन दिली.
लाईन आणि बुट्टा ह्याच्यामध्ये.
हा, हे ना जेरिया डिझाईन बोलते, जेरिया. हा, हे म्हणजे 5500ची, 2990 रुपयाला. याचा पदर बघा, 2990ला, म्हणजे 2990ला.
2590 रुपयाला. आणि
5500 साडी फक्त 2990ला.
याचा ब्लाऊज कसा आहे?
हा, याचा ब्लाऊज टाईप प्लेन येणार आहे, बॉर्डर येईल त्याला.
प्लेन आहे,
हे बघा, हा साडी पूर्ण आहे ना युनिक आहे म्हणून ब्लाऊज सिंपल दिलेलं आहे त्याला.
स्लीव्हला बॉर्डर प्लेन देईल.
याच्यामध्ये कलर ऑप्शन पण बघा, हे 5-6 कलर आहे बघा. याच्यामध्ये प्रत्येक पॅटर्न वेगळं मिळेल आपल्याला. म्हणजे हे आता ना आपली कंपनीने पहिल्यांदा म्हणजे हे गुढीपाडवाला Offer ठेवलंय, म्हणजे 5500 2990 रुपयाला,
पाडव्या ही फक्त पाडव्यापर्यंतच Offer आहे ना?
म्हणजे एक महिना ताई. सॉफ्ट सिल्क याच्यामध्ये कसं आहे विविंग पण येणार आहे. हे बघा, रिम्बोस डिझाईन, हे पूर्ण ऑल जरीमध्ये डिझाईन येईल. ह्याचं ब्लाऊज पण डिझायनर आहे. हे बघा pattern, colour combination, design. ही हा 1500ची साडी आहे, फक्त 850 रुपयाला,
कॉन्ट्रास्ट मॅचिंग. 1500ची साडी 850 रुपये.
850ला. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण आहे. फॅब्रिक आहे ना चापून चुपून बसणार प्रकार आहे.
फुगणार नाही म्हणजे
हा, फुगारी वगैरे नाही होणार आहे. आणि म्हणजे रब टू आहे, कसे धुवा कसे वापरा, काही ड्रायक्लिनचे मेंटेन वगैरे नाही आहे, फ्री मेंटेनन्स साडी आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येक पीस मध्ये डिझाईन ऑप्शन, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे पण येणार आहे.
वेगळे येणार आहे.
त्याच्यामध्ये 7-8 कलरचं मॅचिंग आहे. हे बघा, हे सगळं जो पटोला था ना, प्योर पटोला इक्कत, ये 10,000 12,000 किसी का नॉर्मल ये रेट रहता है अपना, वही कम रेंज में अपने को अच्छा चाहिए तो ये चीज़ एकदम यूनिक है मैडम.
पटोला सिल्क.
इसमें ना कलर ऑप्शन भी अच्छे मिलेंगे और यूनिक साड़ी 2000 MRP rate है. मार्केट में गए तो आप 2000 के नीचे नहीं मिलेगी. अपने पास फक्त 1250 रुपयाला.
1250 रुपयाला.
हो, इक्कत मध्ये ह्याच्यामध्ये बघा, ही एक डिझाईन एक वेगळी आहे. प्रत्येक डिझाईन प्रत्येक पीस वेगळं मिळणार आहे. ह्याच्यामध्ये लाईट शेड, डार्क शेड.
दोन्ही पण येतील.
हो, हे बघा, फक्त 1250 रुपयाला. लाईट वेट साडी आहे, म्हणजे ऑफिस वेअर वगैरे पण वापरू शकते. हे बघा, पॅरट ग्रीन मध्ये रामा कलर पण आहे. रामा ग्रीन मध्ये एक चिंतामणी कलर मध्ये. हे बघा, प्रत्येक पीस वेगळं येणार आहे. एकदम युनिक साडी आहे. जॉर्जेट कथान मध्ये, कथान सिल्क आहे. म्हणजे ही 3000 साडी 1890 रुपयाला आहे.
1890ला.
हा, ह्याच्या बघा डिझाईन वगैरे युनिक आहे.
हे बघा. जोरजट, जे जोरजट कापड असतं ना, तसं कापड आहे पूर्ण. याच्यामध्ये पूर्ण मीनाकारी डिझाईन आहे, असं रेग्युलर डिझाईन नाही, युनिक आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल आपल्याला. बघा, 3000ची साडी फक्त 1890 ला. कलर ऑप्शन पण, डिझाईन पण वेगळे वेगळे बघायला मिळेल. हे जोरजट मध्ये जे आपल्याला जोरजट येते ना 10,000 12,000, त्याची एडिशन कॉपी बनवलेली आहे, आमची स्वतःची फॅक्टरीमध्ये बनवलेली आहे बघा.
लाईट डार्क दोन्ही शेड आहे त्याच्यामध्ये.
हो, हे बघा, 6 कलराचं शर्ट आहे.